नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक नऊ, उपघटक चार, द्वितीय भाषा अध्यापनाची योजना. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार व नवीन अभ्यासक्रमानुसार शालेय पातळीवर शिक्षणाचा आकृतीबंध तीन पातळीवर तयार करण्यात आला असून त्यांची अंमलबजावणी करताना इयत्ता पहिली ते आठवी प्राथमिक शिक्षण, इयत्ता नववी ते दहावी माध्यमिक शिक्षण व इयत्ता अकरावी ते बारावी उच्च माध्यमिक शिक्षण असे स्तर मानले गेले आहेत, हे तुम्हाला माहीत आहे. त्यापैकी प्राथमिक विभागातील पूर्व प्राथमिक विभागासाठी इयत्ता पहिली ते चौथीसाठी विद्यार्थ्यांचा सर्व विषयांचा अभ्यास मातृभाषेतूनच करून घेतला जातो, हेही आपण जाणता. इयत्ता पाचवीपासून या मराठी भाषा माध्यमाच्या शाळेत हिंदी व इंग्रजी या दोन्ही आणखी दोन भाषांचा समावेश करून मराठीसह या तीन मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांचा अभ्यासाची सोय करण्यात आलेली आहे. आता इयत्ता पहिलीपासून आपण इंग्रजी भाषा शिकवण्याची सोय काळाची गरज म्हणून केलेली आहे. मात्र हिंदी व इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत अनुक्रमे हिंदी, मराठी व आणि इंग्रजी व इंग्रजी, मराठी आणि हिंदी अशा तीन भाषांचा अभ्यास करण्याची सोय महाराष्ट्रात करण्यात आलेली आहे. त्यामुळे हिंदी व इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना मराठी प्रादेशिक भाषेच्या स्वरूपात शिकावी लागते. तसे उर्दू, कन्नड, सिंधी आणि गुजराती या माध्यमातून महाराष्ट्रात अध्ययन करणाऱ्या इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना द्वितीय भाषा म्हणून मराठी व हिंदी यांचा संयुक्त अभ्यास करावा लागतो. इंग्रजी माध्यमांच्या शाळेत द्वितीय भाषा म्हणजे प्रादेशिक भाषा म्हणून मराठीसाठी शंभर गुणांचा अभ्यास अनिवार्य करण्यात आला आहे, तर इतर माध्यमांच्या शाळांसाठी द्वितीय भाषा म्हणून पन्नास गुणांचे मराठी अध्ययन अनिवार्य करण्यात आलेले आहे. ही बाब खालीलपैकी तक्त्यातून आपणास दिसून येईल. मराठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा हिंदी आणि तृतीय भाषा इंग्रजी. हिंदी माध्यमासाठी हिंदी ही प्रथम भाषा, मराठी ही द्वितीय भाषा आणि इंग्रजी ही तृतीय भाषा. उर्दू, कन्नड, सिंधी, गुजराती माध्यमासाठी या भाषा प्रथम असतात. त्यानंतर द्वितीय भाषा मराठी, हिंदी, संस्कृत घेतली जाते आणि तृतीय भाषा ही इंग्रजी असते. आणि इंग्रजी माध्यमासाठी इंग्रजी भाषा ही प्रथम भाषा असते, हिंदी भाषा ही द्वितीय भाषा असते आणि मराठी भाषा ही तृतीय भाषा असते. राष्ट्रीय शैक्षणिक मा धोरणात मातृभाषेशिवाय अन्य भाषांची सोय करण्यात सुरुवात इयत्ता सहावीपासून अपेक्षितलेली असली तरी इंग्रजीची वाढती गरज व मागण्या लक्षात घेऊन महाराष्ट्रात रा राज्यात प्रचलित विषय योजनेनुसार इयत्ता पाचवीपासून इंग्रजी व हिंदी या भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. नव्याने सुचविलेल्या अभ्यासक्रमात ही भाषा विषयक योजना कायम ठेवण्यात आलेली आहे. इयत्ता पाचवीपासून ज्यांची मातृभाषा मराठी आहे असे विद्यार्थी ही इंग्रजी व हिंदी या दोन भाषा शिकतील, तर अन्य भाषक मुले त्यांची मातृभाषा इंग्रजी, हिंदी, मराठी नाही अशा विद्यार्थ्यांनी स्वतःची मातृभाषा, त्याबरोबर इंग्रजी, हिंदी व प्रादेशिक भाषा मराठी यांचा संयुक्त अभ्यास कर क्रम पूर्ण करणे अनिवार्य आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी प्रमाणे महाराष्ट्र शासनाने प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर अभ्यासक्रमाची पुनर्रचना केली आहे. त्यानुसार प्राथमिक शिक्षणाचा अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम तयार करण्याचे काम महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांनी पूर्ण केले असून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्याचे काम माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने केलेले आहे. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतची भाषा विषयाची पाठ्यपुस्तके ही पाठ्यपुस्तक मंडळातर्फे तयार केलेली आहेत. त्याचबरोबर इयत्ता नववी ते बारावीपर्यंतची पाठ्यपुस्तके ही माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने पूर्ण तयार केलेली आहेत. मराठी द्वितीय भाषा तसेच मराठी द्वितीय भाषा संयुक्त पाठ्यक्रमातील मराठीच्या अध्ययनाच्या गरजा लक्षात घेऊन पाठ्यपुस्तक मंडळाने प्राथमिक शिक्ष शाळांसाठी सुलभ भारती व सुगम भारती ही पाठ्यपुस्तके प्रकाशित केलेली आहेत. तर इयत्ता नववी ते बारावीच्या पाठ्यक्रमांना अनुसरून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मराठी वाचनपाठ ही पुस्तके तयार केलेली आहेत. पाच. द्वितीय भाषा अध्ययन अध्यापनाची शालेय स्तरावर स्वीकारलेली उद्दिष्टे. भारताच्या राज्यघटनेत हिंदी भाषेला राष्ट्रभाषा म्हणून मान्यता दिल्यानंतर त्रिभाषा सूत्र यांचा अंगीकार केल्यामुळे प्रथम भाषा स्तराप्रमाणे द्वितीय भाषा अध्ययन अध्यापनास आपोआपच एक निश्चित दिशा प्राप्त झाली. अमराठी भाषकांना मराठी द्वितीय भाषेच्या स्वरूपात शिकवण्याची तरतूद अभ्यासक्रमातून महाराष्ट्रात केली आहे, हे आपण पाहिले. आता प्राथमिक, उच्च माध्यमिक आणि माध्यमिक स्तरावर प्राथ द्वितीय भाषा अध्यापनाची जी सर्वसामान्य उद्दिष्टे ठरवण्यात आलेली आहे त्यांचे अवलोकन करूया. एक. प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये द्वितीय भाषा अध्यापनाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे नमूद केलेली आहेत. त्यामध्ये पहिला घटक आहे सोप्या मराठीतून व्यक्त केलेले विचार, भावना व कल्पना यांचे आकलन होते.
दोन, सोप्या मराठीतून बोलता येणे. तीन, मराठी भाषेतील लेखन वाचन करता येणे. चार, वाचलेल्या मराठी मजकुराचे आकलन होणे. पाच, आपले विचार, भावना व कल्पना शुद्ध मराठीत लिहिणे. सहा, लेखनात विरामचिन्हांचा योग्य वापर करता येणे. सात, मराठीतून व्यवहार करता येणे. आठ, मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण होणे. नऊ, महाराष्ट्रातील जीवन व संस्कृती यांच्याबद्दल आपुलकी व जिव्हाळा निर्माण होणे. दहा, मराठी भाषेद्वारा भावनात्मक ऐक्य साधून राष्ट्रीय एकात्मतेची भावना वृद्धिंगत होणे. दुसरा मुख्य मुद्दा आहे, प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये इयत्ता सहावी ते आठवीमध्ये उच्च प्राथमिक स्तरावर द्वितीय भाषेच्या स्वरूपात मराठी भाषेच्या अध्यापनाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे स्वीकारलेली आहे. एक, मराठीतून व्यक्त केलेले विचार, भावना व कल्पना यांचे आकलन होणे. दोन, सोप्या मराठीतून बोलता येणे. तीन, मराठी भाषा वाचता येणे. चार, वाचलेल्या मजकुराचे आकलन होणे. पाच, आपले विचार, भावना व कल्पना शुद्ध मराठीत लिह लिहिता येणे. सहा, लेखनात विरामचिन्हांचा योग्य वापर करता येणे. सात, मराठीचा संपर्क भाषा म्हणून वापर करता येणे. आठ, मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण होणे. नऊ, अ मरा महाराष्ट्रीय जीवन व संस्कृती यांच्याबद्दल आपुलकी व जिव्हाळा निर्माण होणे. दहा, भाषेद्वारा भावनात्मक ऐक्य साधून राष्ट्रीय एकात्मतेची भावना वृद्धिंगत होणे. तिसरा मुख्य मुद्दा आहे, माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इयत्ता नववी ते दहावीमध्ये मराठी ही द्वितीय भाषा असलेली त्याची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. एक, मराठीतून व्यक्त केलेले विचार, भावना व कल्पना यांचे आकलन होणे. दोन, मराठी भाषा सोप्या मराठीतून लिहिता, वाचता व बोलता येणे. तीन, भाषेच्या माध्यमातून इतर लोकांशी संपर्क साधता येणे. चार, वाचलेल्या मजकुराचे आकलन होणे. पाच, आपले विचार, भावना व कल्पना शुद्ध मराठीत लिहिता येणे. सहा, योग्य विच उच्चार व योग्य स्वराघात यांचा मेळ साधून प्रकट वाचन करता येणे. सात, विरामचिन्हांचा वापर करून नियमानुसार लेखन करता येणे. आठ, विविध मराठी साहित्य प्रकारांचा आस्वाद घेता येणे. नऊ, भाषेद्वारा भावनात्मक ऐक्य, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वृद्धिंगत करणे. सा आता मुख्य मुद्दा, माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इयत्ता नववी ते दहावीमध्ये मराठी द्वितीय भाषा संयुक्त अभ्यासक्रमाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहे. एक, सोप्या मराठीतून व्यक्त केलेले विचार, भावना व कल्पना यांचे आकलन होणे. दोन, सोप्या मराठीतून बोलता व वाचता येणे. तीन, आपले विचार, भावना व कल्पना शुद्ध मराठीत लिहिता येणे. चार, विरामचिन्हांचा वापर करता येणे. पाच, इतरांशी मराठीतून संपर्क साधता येणे. सहा, मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण होणे. सात, महाराष्ट्रीय जीवन व संस्कृती यांच्याबद्दल जिव्हाळा निर्माण होणे व भावनात्मक ऐक्य निर्माण होण्यास मदत होणे. ही उद्दिष्टे स्पष्ट होण्यासाठी पुढील कृती आपण केली पाहिजे. एक, प्रथम भाषा अध्यापनाची उद्दिष्टे आणि द्वितीय भाषा अध्यापनाची उद्दिष्टे यांची तुलना करून ती त्या तुलनेनुसार अभ्यासक्रमाची रचना केली पाहिजे किंवा नियोजन केले पाहिजे. सहावा घटक पाहूया, प्रथम भाषा अध्यापनाची उद्दिष्टे आणि द्वितीय भाषा अध्यापनाची उद्दिष्टे यातील वेगळेपणा आपण समजून घेऊ. अध्यापक बंधू बंधू भगिनींनो, मागील विवेचनात आपण द्वितीय भाषा मराठीच्या अध्यापनाची प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर स्वीकारलेली उद्दिष्टांचा विचार केलेला आहे. याच पुस्तकाच्या मागील घटकात मातृभाषा मराठी अध्यापनाची प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील उद्दिष्टे सुद्धा आपण तपासलेली आहेत किंवा अभ्यासलेली आहेत. वरील दोन्ही बाबींचा जर विचार केला तर आपल्या लक्षात असे येईल की मग प्रथम भाषा म्हणजे मातृभाषा अध्यापनाची उद्दिष्टे आणि द्वितीय भाषा अध्यापनाची उद्दिष्टांपेक्षा व्यापक स्वरूपात आहेत. स्थूलमानाने प्राथमिक स्तरावर श्रवण, भाषण, वाचन, संभाषण, लेखन, आकलन, शब्दसंपत्ती संवर्धन इत्यादी मूलभूत कौशल्यांवर भर दिला जातो. तर माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावर ज्ञानप्राप्तीबरोबरच साहित्य व कलेचा आस्वाद, जीवनमूल्यांची संस्कार निर्मिती क्षमता, विचार व चिंतन क्षमतेचा विकास, अन्य भाषा भगिनीबद्दल आपुलकी, आपली भाषा व संस्कृती तसेच राष्ट्रीय एकात्मता इत्यादी उद्दिष्टांचा अंतर्भाव प्रथम भाषा मराठीच्या संदर्भात केला जातो. सध्या कार्यरत असलेल्या अभ्यासक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या पाठ्यपुस्तकेमध्ये यांची सविस्तर माहिती दिलेलीच आहे आणि आपण ती चर्चा केलेली आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असल्यामुळे अमराठी भाषिकांचे दैनंदिन जीवन व्यवहार सुकर होण्याच्या दृष्टीने त्यांना ही भाषा शिकणे नितांत गरजेची आहे. तसे अमराठी भाषिकांच्या मनात मराठी भाषेबद्दल प्रेम, आदर निर्माण होऊन महाराष्ट्रातील लोकांबद्दल जिव्हाळा आणि आपुलकी निर्माण होणे एकात्मतेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील लोकांची जीवनपद्धती, आचार विचार, सण वार, सांस्कृतिक परंपरा यांचा ओळख होऊन त्यामुळे परस्पर सामंजस्य निर्माण होण्यास अनुकूल क अशा उद्दिष्टांची निवड स्तरावर स्तरनिहाय निव द्वितीय अध्यापनाच्या म्हणजे मराठी भाषेच्या संदर्भात ठरवलेली आहे. सातवा उपघटक पाहूया, द्वितीय भाषा मराठीचे अध्यापन करणाऱ्या शिक्षकांची गुणवैशिष्ट्ये. मराठीच्या अध्यापकांसाठी आवश्यक अर्हता व पात्रतेचा विचार अध्यापक या नात्याने तुम्ही जाणता. मराठी द्वितीय भाषा अध्यापनाच्या संदर्भात खास भूमिका आणि जबाबदारी या अध्यापकास पार पाडाव्या लागणार आहेत, याची जाणीव मराठी द्वितीय भाषेच्या अध्यापनाच्या स्वरूपाचा विचार करताना झाली असेल. त्याचाच प्रामुख्याने आपण येथे विचार करूया. एक, मराठीच्या अध्यापकाची भाषाशास्त्राची परिचय असावा. दोन, ज्या घटकाला द्वितीय भाषा शिकवायची असेल त्या घटकाची मातृभाषा देखील द्वितीय भाषेच्या अध्यापकास अवगत असावी. तीन, भाषा शिकवत असताना त्यात मातृभाषा आणि द्वितीय भाषा यामधील साम्यभेदामुळे विद्यार्थ्यांकडून चुका घडत नाही ना, याची अध्यापकास जाणीव असावी. चार, भाषा अध्ययनात परिणामकारकता आणण्यासाठी तो मानसशास्त्रीय तत्वांचा वापर करणारा असावा. उदाहरणार्थ, योग्य प्रेरणा हा भाषेच्या अध्ययनास प्रोत्साहित करणारा महत्त्वाचा घटक असल्यामुळे प्रबलनाचा वापर करावा. तसेच भाषेच्या वापरात सहजता येण्यासाठी आणि शिकणे म्हणजे ओव्हरलर्निंग आवश्यक आहे, म्हणून भाषेच्या वापराची अधिक संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.